मिरचीचा झणझणीत ठेचा म्हटलं की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप जास्त आवडतो. आज मी तुमच्यासाठी घरामध्ये भाजीला काही नसताना असा ठेचा बनवून ठेवला की अगदी चपाती किंवा भाकरीबरोबर सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. तुमच्यापैकी बरीच जण ठेचा घरामध्ये बनवत असतील, पण तो कुरकुरीत होत नाही, चिकट होतो, चिवट होतो किंवा खाताना खूप जास्त तिखट लागतो, झणझणीत लागतो. आता हे सगळं होऊ नये म्हणून कोणत्या टिप्स वापरायचं आणि हा ठेचा पंधरा ते वीस दिवस स्टोअर कसा करून ठेवायचा आणि भरपूर टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असेल तर cooking ticket marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मिरचीचा ठेचा जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही लवंगी मिरच्या वापरू शकता. कमी तिखट किंवा मध्यम तिखट तुम्ही खाणारे असाल तर इथे पोपटी रंगाच्या कमी तिखट मिरच्या आपल्याला बाजारात अगदी सहज उपलब्ध होतात. आपल्याला इथे मध्यम तिखटाचा ठेचा बनवायचा आहे तर त्यासाठी इथे आपण पोपटी रंगाच्या कमी तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. एक मूठभर मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ग्रामने जर मोजाल तर साधारणतः शंभर ग्राम प्रमाणात. सोबतच एक पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा जिरं, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि लिंबूसुद्धा घेतलेला आहे. आता लिंबू कशाला वापरायचे ते पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणारच आहे, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर अशी ही सगळी जिन्नस आपण ताटावर काढून घेतलेली आहे. आता काय करायचे, दुसरीकडे गॅसवर एक कढई गरम करत ठेवायची आहे. तुमच्याकडे जर लोखंडी कढई किंवा लोखंडी तवा असेल त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे करू शकता. भाकरी बनवल्यानंतर हा ठेचा तुम्हाला त्याच तव्यावर करता येईल. सुरुवातीला कढई हलकीशी गरम करून घेतली आणि त्यामध्ये आपण या मिरच्या घातलेल्या आहेत. मोठ्या वाटणाऱ्या मिरच्या अशा तोडून घालायच्या, कारण भाजत असताना त्या अंगावर उडत नाही, त्याची बी अशी आपल्या अंगावर उडत नाही आणि चांगल्या कुरकुरीत खरपूस मिरच्या तुमच्या भाजल्या जातात. तर अशा या एका मिरचीचे दोन दोन तुकडे करून घेतलेला आहे. सुरुवातीला अजिबात तेल वापरायचं नाही. एक दोन मिनिटं मध्यम किंवा मोठ्या आचेवर गरजेपुरतं गॅस कमी जास्त करून अशा या मिरच्या आपल्याला छान घवाळ घवाळ भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता मिरच्यांच्या सालावर असं थोडंसं तपकिरी डाग येतात किंवा असं हे काळपट थोडेसे डाग येतात, म्हणजे साधारणतः दोन ते अडीच मिनिटं मस्त खरपूस मिरच्या भाजून घेतल्यानंतर एक दोन चमचे यावर आपण तेल घालणार आहोत. लक्षात असू द्या, सुरुवातीला असं मिरची छान भाजून घेतल्या ना तर यातलं पाण्याचा अंश कमी होतो आणि मिरचीचा ठेचा तुमचा अजिबात खराब होत नाही आणि चवीलाही अगदी मस्त त्याला स्मोकी फ्लेवर येतो, जसा गावरान ठेचा बनवतात ना अगदी त्याच पद्धतीने. तर पुन्हा दोन चमचे आपण तेल घेतलेलं आहे आणि पुन्हा एक मिनिटभर थोडंसं वर खाली करून घेणार आहोत. मस्त खरपूस मिरच्या तुमच्या भाजल्या गेलेल्या आहेत. आता या स्टेजला ज्या लसणाच्या दहा बारा पंधरा पाकळ्या ज्या तुम्ही घेताय ना त्या घ्यायच्या आहेत. आपल्या लसणाच्या पाकळ्या छोट्या असल्यामुळे एक पंधरा ते वीस घेतलेल्या आहेत, तुमच्या मोठ्या असतील तर आठ ते दहा घेतल्या तरीसुद्धा चालू शकेल. सोबतच इथे आपण अर्धा चमचा जिरं घेणार आहोत आणि अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घालणार आहोत. आणि मोठ्या आचेवर पुन्हा फक्त अर्धा ते एक मिनिटच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त भाजायचं नाही, लसूण आपल्याला खूप जास्त शिजवायचा नाही.
बस इतकंच आपण करून घेतलंय, गॅस बंद केलेला आहे. मस्त खरपूस सगळी जिन्नस छान भाजून तयार झालेली आहे. गॅस आपण बंद केलेला आहे आणि गरम गरम हे जिन्नस असतानाच खलबत्त्याने किंवा दगडी, तुमच्याकडे एखादा दगड वगैरे असेल किंवा तुम्ही ग्लास किंवा वाटी तांब्या घेऊ शकता आणि गरम असतानाच असं आपल्याला छान ठेचून घ्यायचं आहे, कारण गरम असताना हे केलं ना तर अगदी पटकन होतं. आता हीच पेस्ट जर तुम्ही मिक्सरला करून घेतली तर अगदीच त्याची चिकट किंवा अगदी चिवट होते, म्हणून असं हे करायचं आहे म्हणजे मस्त सुटसुटीत कोरडी आणि कुरकुरीत तुमचा ठेचा खाण्यासाठी तयार मिळेल. असं करायला खूप जास्त वेळ लागत नाही, कारण सगळी जिन्नस मस्त खरपूस आपण भाजून घेतल्यामुळे मस्त मौसूद झालेला आहे आणि सगळा पाण्याचा अंश त्याचा कमी झालेला आहे. एक दोन ते तीन मिनिटात असं छान जाडसर मस्त करून झालेलं आहे, बघू शकता. दोन मिनटं असंच ठेवून देणार आहोत आणि दुसरीकडे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी भाजलेल्या दाण्यांचा कूट घेतलेला आहे. सुरुवातीलाच भाजून ठेवलेलं होतं, तुम्ही वेगळं भाजून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. आणि जाडसर शेंगदाण्याचा कूट किंवा दाण्यांचा कूट आपण इथे करून घेतलेला आहे. दाण्यांचा कूट सालासकट आपण घेतलेला आहे, तुम्ही सालासकट घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. सालांमध्ये खूप जसं प्रथिनं असतं, पौष्टिक तत्व असतं, म्हणून सालासकट आपण इथे घेणार आहोत. आणि यातले फक्त एक दोन ते तीन चमचे दाण्यांचा कूट आपण इथे वापरलेला आहे. आणि पुन्हा आपण गॅस चालू करणार आहोत. गॅस चालू करून अगदी मंद आचेवर एक तीन ते चार मिनटं अगदी तळापासून ढवळत असं मॅश करत करत यातलं सगळं पाणी कमी होईपर्यंत आपण छान हे परतून घेणार आहोत. असं केलं की काय होतं माहिती आहे का, पाण्याचा अंश जो काही असतो तो सगळा निघून जातो आणि त्यामुळे तुमचा हा ठेचा मस्त कुरकुरीत होतो, हा अजिबात खराब होत नाही. अगदी वीस पंचवीस दिवस म्हणाल तरी फ्रीजमध्ये अगदी व्यवस्थित राहतो. तर तुम्ही इथे बघू शकता असं हे छान आपण शिजवून घेतलेलं आहे किंवा असं हे छान परतून घेतलेलं आहे. अजिबात तुम्हाला हा ठेचा कुठे चिकटलेला दिसत नसेल, मस्त कुरकुरीत आणि छान सुटसुटीत झालेला आहे. असं छान सुटसुटीत झालं की गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतरच एक दोन चमचे लिंबाचा रस आपण यामध्ये पिळून घेणार आहोत. लिंबाचा रस पिळून घेतल्यामुळे खाताना जास्त तिखट लागत नाही. जिन्नस गरम असताना अजिबात यामध्ये लिंबाचा रस पिळायचा नाही. गॅस संपूर्ण बंद करायचा आहे. दोन मिनिटं थंड करून घ्यायचा आहे आणि नंतरच लिंबाचा रस दोन चमचे आपल्याला यामध्ये पिळून घ्यायचा आहे, नाहीतर तुमचा हा ठेचा हलकासा कडवट होऊ शकतो. ही खूप खास टीप आहे, लक्षात असावी. मस्त ठेचा आपला तयार झालेला आहे. लिंबाचा रस घातल्यामुळे एक तर ते प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, खराब करत नाही, शिवाय छान चटपटीत मस्त चव येते आणि तुमचा हा ठेचा चवीला अगदी मस्त लागतो. तर असा हा तुमचा सुटसुटीत कुरकुरीत मिरचीचा ठेचा खाण्यासाठी तयार झालेला आहे. ताटाची शोभा आणि जिभेची चव वाढवणारी मस्त झणझणीत कमी तिखट मस्त तुमचा कुरकुरीत मिरचीचा ठेचा खाण्यासाठी तयार झालेला आहे. घरामध्ये बनवू शकता किंवा तुम्ही प्रवासाला जाताय तर प्रवासाला सुद्धा तुम्हाला हे घेऊन जाता येईल. एखाद्या हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये अगदी पंधरा ते वीस दिवस तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता आणि दहा बारा दिवस फ्रीजच्या बाहेर सुद्धा अगदी व्यवस्थित राहतं. फक्त थोड्याशा थंड आणि मोकळ्या वातावरणात तुम्हाला हे ठेवायचं आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा.
चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.